नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिकांमधील एक मालिका म्हणजे मुरंबा. मालिकेतील रमा आणि अक्षय हे दोघेही चाहत्यांचे लाडके आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये या मालिकेत एक अनपेक्षित ट्विस्ट आला आहे. आता या मालिकेत पुन्हा एक नवीन ट्विस्ट येणार आहे. मित्रांनो, या मालिकेत एका अभिनेत्याची एंट्री होणार आहे. चला तर मग बघूया कोण आहे हा अभिनेता आणि सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मुलगी झाली हो या मालिकेचा फेम असणारा सिद्धार्थ खिरीड हा अभिनेता मुरंबा या मालिकेमध्ये आता एंट्री करणार आहे. त्याच्या पात्राचं नाव साईनाथ शेवलकर आहे. साईनाथ हे पात्र अतिशय वेगळं आहे. मूळचा चंद्रपूरचा राहणारा असणारा साईनाथ पर्यटकांना गाड्या पुरवण्याचे काम करतो. ताडोबाच्या जंगलात घेऊन जातो. विदर्भीय भाषा बोलतो. तसा शांत स्वभावाचा आहे. कोणाच्या अध्यात मध्यात नसतो, पण कोणी त्याला चुकीचं वाटेल असं बोललं तर अचानक भडकतो. दरम्यान सिद्धार्थ याने राणी मी होणार, एक होती राजकन्या, हृदयी प्रीत जागते, फ्रेशर्स, जाडूबाई जोरात, मुलगी झाली हो अशा विविध मालिकांमध्ये काम केलेलं आहे. तर आता सिद्धार्थ खिरीड हा स्टार प्रवाहाच्या मुरांबा या मालिकेमध्ये एंट्री घेत आहे. त्याच्या या एंट्रीने या मालिकेमध्ये नवीन कोणता ट्विस्ट येणार आहे याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे.